मानव अधिकार संरक्षण समितीच्या नांदेड जिल्हा जनसंपर्क अधिकारीपदी सामाजिक कार्यकर्ते जैनोद्दीन पटेल रावणगावकर यांची निवड झाल्याबद्दल मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. जैनोद्दीन पटेल यांच्या सामाजिक, आध्यात्मिक आणि राजकीय क्षेत्रात आत्तापर्यंत केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन मानव अधिकार संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवानभाई दाटिया, महाराष्ट्र राज्याचे जनसंपर्क अधिकारी भगत सर व राज्य उपसचिव सरला इंगळे यांनी जैनोद्दीन पटेल यांची मानव अधिकार संरक्षण समितीच्या नांदेड जिल्हा जनसंपर्क अधिकारीपदी नुकतंच निवड केली आहे. या निवडीबद्दल त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देऊन सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
दमदाटीपणे कामे चालू करण्यात आली आहेत. पुढील येणाऱ्या काळात जे गावे नदीकडील आहेत त्यात पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहामुळे पाणी थांबून धरणग्रस्ताच्या जीवित हानी व वित्तहानी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांना सर्व धरणग्रस्ताची एकच मागणी आहे की धरणाचे चालू असलेले काम तात्काळ बंद करून थांबून झालेल्या तळभरणी व गळभरणी झालेल्या कामाची चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करून उपकृत करावे व उद्याच्या पावसाचा विचार करून, उद्याच्या पावसाळ्याचा विचार करून व पूर्ण मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत सर्व धरणाचे काम बंद करावे. एवढे होऊन सुद्धा कामे करण्यात आली तर पुढील होणाऱ्या प्रकारात शासन व गुत्तेदार जबाबदार राहील. असं आपलं.